ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आणि आजच्या तीन महत्त्वाच्या घडामोडी कुठल्या आहेत आपण ते बघूयात. आजपासून विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू होत आहे. अठरा जुलैपर्यंत अधिवेशन चालणार आहे. आजपासून सुरू होणाऱ्या तीन आठवड्यांच्या पावसाळी अधिवेशनात विरोधक सरकारला विविध मुद्द्यांवरून घेरण्याच्या तयारीत आहेत. तर दुसरी महत्त्वाची घडामोड म्हणजे हिंदीबाबतचे जी आर रद्द केल्यानंतर दोन्ही ठाकरेंकडून पाच जुलैचा मोर्चा रद्द करण्यात आलाय. दरम्यान ठाकरेंची शिवसेना आणि मनसे पाच जुलैला एकत्रित विजयी मोर्चा काढणार का याकडे लक्ष लागलंय. या संदर्भात राज ठाकरेंची पत्रकार परिषद देखील आज होणार आहे. आणि तिसरी अत्यंत महत्त्वाची घडामोड म्हणजे भाजप प्रदेशाध्यक्ष पदासाठीचा अर्ज आज दुपारी एक ते चार या वेळेत भरला जाणार आहे. उद्या भाजपच्या नव्या प्रदेशाध्यक्ष पदाची घोषणा होणार आहे. तर आजपासून विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू होत आहे. अठरा जुलैपर्यंत हे अधिवेशन चालेल. आजपासून सुरू होणाऱ्या तीन आठवड्यांच्या पावसाळी अधिवेशनात शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांच्या विरोधानंतरही शक्तीपीठ महामार्गाला होणारा विरोध, मंत्री sanjay shirsat आणि संदीपान भुमरेंवर झालेले आरोप, याशिवाय babanrao lonikar, manikrao kokateंसारख्या नेत्यांनी केलेली बेताल वक्तव्य, तसंच हगवणे हुंडाबळी आणि tanisha bhise गर्भवती मृत्यू प्रकरण अशा अनेक मुद्द्यांवरून विरोधी पक्ष पावसाळी अधिवेशनात सरकारला धारेवर धरण्याची शक्यता आहे. सकाळी अकरा वाजता विधानसभा सुरू होईल. मंत्री छगन भुजबळ यांचा परिचय सदस्यांना करून दिला जाईल. त्यानंतर विधेयक पटलावर ठेवलं जाईल. पुरवणी मागण्या सादर केल्या जातील. तालिका अध्यक्षांच्या नावाची घोषणा केली जाईल. तसंच शासकीय विधेयके आणि शासकीय कामकाजानंतर शोकप्रस्ताव होईल आणि त्यानंतर सभागृह दिवसभरासाठी स्थगित होईल. तर या अधिवेशनात विरोधक कोणकोणत्या मुद्द्यांवरून सरकारला घेरणार आहेत आपण पाहूया. तर शेतकऱ्यांना दिलेलं कर्जमाफीचं आश्वासन, शक्तीपीठ महामार्गाला वाढता विरोध, अवकाळी पाऊसग्रस्तांना मदत, sanjay shirsat, संदीपान भुमरेंवरील भ्रष्टाचाराचे आरोप, सुप्रीम कोर्ट आदेशानंतर रद्द करावे लागलेले चौदा हजार कोटींचं टेंडर, babanrao lonikar, manikrao kokate, Bharat गोगावलेंची बेताल वक्तव्य, मराठा आरक्षणाची मागणी यावरून देखील विरोधक सरकारला घेरतील. पुण्यातील vaishali hagavane हुंडाबळी प्रकरण, मंगेशकर हॉस्पिटल आणि tanisha bhise मृत्यू प्रकरण. तर इयत्ता